दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवरून अंतर्गत राजकारण चांगलेच पेटले आहे. जे नेते आजपर्यंत एकमेकांसोबत फिरत होते तेच आता एकमेकांचे कपडे फाडताना दिसत आहेत. मुंबईमध्ये प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या बैठकीवेळी जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी आपल्या लेटर पॅडवर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सामाजिक कार्यकर्ते तथा एम के फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना उमेदवारी देण्याची मागणी केली. त्या लेटर पॅडवर कार्यालयीन सरचिटणीस भीमराव बाळगे, ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुधीर लांडे यांच्या सह्या होत्या. तसेच या लेटर हेडवर माजी सभापती अशोक देवकते यांचीही सही होती. देवकते सोडले तर बाकीचे नेते हे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांचे समर्थक असल्याने त्याबाबत बातमी प्रसिद्ध झाली होती. दुसऱ्याच दिवशी अशोक देवकते यांनी हसापुरे यांच्या लेटर पॅडवर असलेली सही माझी नाही, मी स्वतः इच्छुक असल्याने आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. भीमराव बाळगे यांनीही स्पष्टीकरण देताना रमेश हसापुरे यांच्या मागणी पत्रावर सह्या आमच्या नसल्याचे सांगत आमचे नेते जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीची आम्ही मागणी केली असून आम्ही त्यावर ठाम असल्याचे सांगितले. यानंतर रमेश हसापुरे यांनी सुद्धा सिंहासनच्या नावाने पत्र काढून या सर्व गोंधळावर आपले स्पष्टीकरण दिले. त्यांनी भीमराव बाळगे आणि सुधीर लांडे यांच्यावर आरोप करताना लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचा कोणताही प्रचार केला नाही, भाजपचा प्रचार केला असून धवलसिंह मोहिते पाटील यांची दिशाभूल केल्याचे त्यांनी म्हटले आहे. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात रमेश हसापुरे हे संभाव्य उमेदवाराची चाचपणी करत असताना त्यांच्या मागणीत खो घालण्याचा प्रयत्न बाळगे आणि लांडगे यांनी केला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकोट मतदारसंघातून सिद्धाराम म्हेत्रे उमेदवार होते, परंतु त्यांच्या विरोधात सुधीर लांडे हे काँग्रेसचे असतानाही भाजपचा प्रचार करत त्यांना मदत केली. दक्षिणच्या उमेदवारी मागणीमध्ये स्वतः सही करून माझी सही नाही असे म्हणणे योग्य नाही. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, नाही तर तुमचे बरेच विषय मी काढीन, असा इशारा रमेश हसापुरे यांनी दिल्याने खळबळ उडाली आहे. काँग्रेसमधील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली असून आता हे नेते एकमेकांचे कपडे फाडण्यास कमी करत नसल्याचे चित्र दिसत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.